ध्येयवादी अशा स्वरूपाची वृत्तपत्र, चॅनल्स, तसंच ज्याला आपण कानाकोपऱ्यामध्ये धंदेवाईक अशी म्हणू अशी देखील वृत्तपत्र आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आढळतात. आज या ध्येयवादी वृत्तपत्र आणि धंदेवाईक वृत्तपत्र या दोहोंच्या अस्तित्वाचा फार मोठा प्रश्न आपल्याकडे निर्माण झालेला दिसतो. हे एका बाजूला आहे, तर दुसऱ्या बाजूला television, news channels, social media आणि ज्याला आपण डेस्कटॉप इंटरनेट न्यूज म्हणू अशा स्वरूपाच्या चारही गोष्टी एकाच वेळी नांदतायत. मग जर बातमी मिळवण्याचे चार मार्ग निर्माण झाले असतील तर खरोखरच पत्रकारितेची स्पेस वाढते का, पत्रकारितेचं महत्त्व वाढतंय का, असा प्रश्न निर्माण होतोय. याचं कारण करोनाच्या नंतर ज्या प्रकारची व्यवसायात मरगळ आली, ज्या प्रकारची व्यवसायाचं नवीन मॉडेल समोर आलं, त्याच्यानंतर हा प्रश्न विचारणं अधिक गांभीर्यानं गरजेचं आहे असं मला वाटतं. त्याच वेळेला आणखीन एक मुद्दा इथं घ्यावासा वाटतो, ज्याचा उल्लेख मी नंतर देखील करणार आहे, आणि तो म्हणजे विश्वासार्हता. विश्वासार्हता ही मोबाईलमधल्या सिम कार्डासारखी असेल. If there is no SIM, the mobile will not work. तसंच पत्रकारितेमध्ये विश्वासार्हता आहे त्याच्या सिम कार्डासारखी आहे. If there is no credibility, there is no truthfulness, आणि there is no truthfulness, there is hardly any journalism. जर मग ट्रुथफुलनेस नसेल तर तुमचा टॉक टाईम म्हणजे इंटरॅक्शन विथ the people, मग तो वाचण्याचा वेळ असेल, तुम्हाला पाहण्याचा वेळ असेल आणि पाहिल्यानंतर चिंतन करण्याचा वेळ असेल, हे कसं वाढणार? त्यामुळे आज एकाच वेळी विरोधाभासी चित्र आपल्यासमोर येतात. एकीकडे साक्षरता वाढत चालली, एकीकडे मध्यम वर्ग वाढत चालला, त्या सगळ्यांची ज्ञानाची, माहितीची, जाणून घेण्याची भूक वाढत चालली, परंतु ते मिळण्याचं साधन असलेली वृत्तपत्र मात्र मरगळ आलेली मला दिसतात. अस्तित्व आणि विश्वासार्हता या दोन्हीचा प्रश्न आज पत्रकारितेसमोर एकाच वेळी आपल्याला आलेला दिसतो. खरं तर हे काय फक्त पत्रकारितेत आहे असं नाही, हा विश्वासार्हतेचा जो दुष्काळ आहे तो दुष्काळ राजकारणात आहे, जनतेचा राजकारण्यांवर, जनतेचा पोलिसांवर, जनतेचा शिक्षणातले जे धुरीण आहेत त्यांच्यावर, न्यायव्यवस्था आहे त्यांच्यावर आणि जनतेतल्या विविध गटांचा एकमेकांवर अशी विश्वासार्हतेची जी आपल्याला एक घसरण दिसते त्याचंच प्रतिबिंब पत्रकारितेत आहे. त्यामुळे फक्त पत्रकारांचीच विश्वासार्हता धुळीला मिळते किंवा कमी झाली आहे असं अजिबात नाही आहे, तर एकूण सर्वच क्षेत्रामध्ये पत्रकारिता त्यातला मूळ एक भाग आपण म्हणू, त्यांच्यावर आपल्याला आज काहीशी काजळी आलेली दिसते. एक आणखी प्रश्न आता ऐरणीवर येतोय की जो नव्यानं नवीन येत नाहीये, पण नव्यानं त्याची तीव्रता समोर येते आहे, ती म्हणजे बातमी की जाहिरात. अर्थात हा काही लढा आजचा नाहीये, तो वृत्तपत्रांच्या स्थापनेपासून, न्यूज चॅनलच्या स्थापनेपासून आपल्याकडे आहे. अठरा मिनिटाचं बुलेटिन काढायचं आणि बारा मिनिटाची जाहिरात द्यायची. त्या बारा मिनिटाच्या जाहिरातीमध्ये जर साधारणतः सहा मिनिटापेक्षा जास्त जर कॉर्पोरेट जाहिराती आल्या तर ते गाडं सगळं खाली बसतं. रिटेल जाहिरातीचं प्रमाण जर पन्नास टक्क्याच्या वरती नसेल तर तुम्हाला इफेक्टिव्ह ॲड रेट जो आहे पर सेकंदाचा तो जर विशिष्ट आला नाही तर त्या जाहिरातीतून कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाही. हा व्यवसाय खरंच खूप जिकिरीचा आहे. ते जे करतात त्यांना ते कळतं. आणि अशा वेळेला बातमी द्यायची की जाहिरात द्यायची, बातम्या वाढवल्या जाहिराती कमी केल्या तर वृत्तपत्र चालवणं कठीण आहे, न्यूज चॅनल चालवणं कठीण आहे. आणि जाहिराती वाढवल्या तर त्यांची दर्शक, प्रेक्षक, वाचक संख्या कमी होते. मग असं असेल तर हे गाडं बसणार कसं? याच्या पलीकडे जाऊन एक प्रश्न आहे आणि तो म्हणजे मूळ बिझनेस मॉडेलचाच आहे. आणि आज विशेषतः वृत्तपत्रांच्या बाबतीत आणि आता तो चॅनलच्या बाबतीत ऐरणीवर आला आहे. सुदैवाने दोन्ही तिन्ही गोष्टींचा मी प्रमुख एक काळ राहिल्यामुळे आणि त्यातला व्यवसाय सुद्धा माझ्याच नेतृत्वाखाली असल्यामुळे याच्यातली याच्यातल्या ज्या काही वैशिष्ट्य आहेत, म्हणजे बघा, आत्ता सगळ्या आपण इथे आहोत, त्यावेळेस जर हे जर युनिव्हर्स मानलं आपल्या आजूबाजूचं तर त्या युनिव्हर्समध्ये शंभर